राज्य सरकारची सार्वजनिक उपक्रम समिती आज नवी मुंबई विमानतळाची पाहणी करणार आहे. समितीचे अध्यक्ष राहुल कुल यांच्या नेतृत्वात सिडको अधिकाऱ्यांसोबत मंत्री पाहणी करतील. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर नव्यानं उभारण्यात येत असणाऱ्या नवी मुंबई विमानतळाच्या कामाची गुणवत्ता आणि इतर सुरक्षात्मक बाबींचा यामध्ये आढावा घेतला जाईल. या समितीमध्ये रईस शेख, निलेश राणे, निरंजन डावखरे, धर्मराव बाबा अत्राम, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई, सुलभ खोडके यांचा समावेश आहे. आज सायंकाळी 5 वाजता संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये समिती नवी मुंबई विमानतळाची सविस्तर पाहणी करणार आहे. बातमी पुण्यात आहे. पुण्यामधील भाजपच्या प्रमोद कोंढरे यांनी शहर महामंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे. महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याप्रकरणी प्रमोद कोंढरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोमवारी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं भाजपचे नेते शनिवार वाड्याजवळ जमलेले होते आणि त्यानंतर भाजपचे कसबा पेठचे आमदार हेमंत रासने हे कार्यकर्त्यांना आणि बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांना एका दुकानामध्ये चहा पिण्यासाठी घेऊन गेले. त्याचवेळी प्रमोद कोंढरे यांनी गर्दीचा फायदा घेऊन महिला पोलीस निरीक्षकाला 2 वेळा स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्या महिला पोलीस अधिकाऱ्यानं ही गोष्ट वरिष्ठांना सांगितली. यानंतर त्या चहाच्या दुकानामधील सीसीटीव्ही फुटेज काढून तपासण्यात आले आणि त्यानंतर राजकीय स्तरातून टीका केल्यानंतर चौकशी पूर्ण होईपर्यंत पदावर न राहण्याची भूमिका घेत प्रमोद कोंढरे यांनी आता राजीनामा दिलाय. भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी सुद्धा ट्विट करत निषेध व्यक्त केलाय.